सर, आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय नाही दिला सर, आम्ही 23 गावामध्ये ह्या मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू किंवा या आमदार खासदार आमदारांना ज्यांना कोणाला उभं राहायचं आहे ते सत्ताधारी आणि जे उभा आहेत ते त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही. थोडक्यात असं समजा की त्यांना जागोजागी आमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर, शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांना उत्तर द्यावे लागतील. सर, अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औशाला न्यायचं आणि हे पाणी औशाला न्यायचं, त्यामुळे ते बीजेपीचं असल्यामुळे कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही. म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा म्हणावा तसा फॉलोअप घेत नाहीत, केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं. आणि हे लोक सिंपल लोक आहेत, साधे लोक आहेत, या लोकांना अशीच वेळ मारून न्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकीय मान्यता मिळाली किंवा तांत्रिक मान्यता मिळालं म्हणत राहायचं फक्त. हे कदाचित अभिमन्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे. दुसरी गोष्ट सर, या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चाललंय तर निलंग्याला चाललंय. निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जलजागर यात्रा काढतायत. ते जलजागर यात्रा काढतात, सगळ्यात जास्त पाणी ते डे नाईट पाणी येतात खालून माखणी धरणातनं. माखणीचे दरवाजे कधी उघडले जातात, पण आपल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माखणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायलंय का नाही, का राहिलंय का नाही. सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडे जलजागर यात्रा आहे आणि आमच्याकडे गोरगरिबाला घागर यात्रा करावं लागतं गावाकडे. अशी कंडिशन आहे आमची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.